अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, शनिवार हा बजरंगबली मारुतीचा दिवस असतो, त्याचप्रमाणे शनिदेवाचा सुद्धा दिवस असतो. बघा, ज्याप्रमाणे आपण श्री स्वामी समर्थांची सेवा करतो त्याचप्रमाणे या सेवेमध्ये हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र आपल्याला रोज सकाळी किंवा संध्याकाळी म्हणायचा आहे. पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून हा मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र म्हणण्या अगोदर आपल्याला स्वच्छ हातपाय तोंड धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर देवासमोर बसून दिवा लावायचा आहे आणि दिवा लावल्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र असा आहे की ओम गर्वदहनाय नमः. हा मंत्र आपल्याला एकवीस वेळा म्हणायचा आहे. तर हा मंत्र आपल्याला एकवीस वेळाच म्हणायचा आहे, एकवीस पेक्षा कमी किंवा जास्तही म्हणायचा नाही. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला देवासमोर हात जोडायचे आहेत आणि देवाला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर यावे, ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी कमी व्हाव्यात. त्याचप्रमाणे घरामध्ये आर्थिक समस्या असतील किंवा घरामध्ये कशाची बाधा झाली असेल तर ती कमी व्हावी यासाठी देवाकडे मनोभावे आणि प्रसन्न मनाने प्रार्थना करायची आहे. तर हा मंत्र म्हणताना आपल्याला पूर्ण श्रद्धेने मनापासून कोणतीही घाई न करता हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, हा उपाय आपल्याला दर शनिवारी करायचा आहे. पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून हा मंत्र म्हणायचा आहे. त्यामुळे नक्कीच ज्या काही तुमच्या अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत त्या नक्कीच कमी होण्यास मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.